खूप लेट झालंय. खूप लेट झालंय. माझा बॉस ओरडणार.
अरे काय मग दीपक, उद्या सुट्टी घेणार ना?
कशाबद्दल?
अरे विसरलास का? उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे.
भावा, माहित आहे रे, पण या कामकाजमधून वेळ नाही भेटत चैत्यभूमीला जायला.
चल बरं, असू दे. मी काय बोलतो, ही फाईल मला एकदा कंप्लीट करून दिलीस ना तर माझं टेन्शन कमी होईल.
Do you want a full reference number? 646 3 hours. Well, I know first or second. Bye for now.
बोल ना भाई.
अरे काय नाही, उद्या महापरिनिर्वाण दिन आहे म्हणून आपल्याला आज रात्री चैत्यभूमीला निघायचंय.
अहो सॉरी, मला नाही जमणार, कारण कामाचा खूप प्रेशर आहे, त्यामुळे मी उद्या कामाला चाललोय. चला येतो. Thank you. दीक्षा,
हा पप्पा, काय झालं?
अगं तू दिसली नाहीस म्हणून आवाज देत राहिलो. काय करत होतीस?
काय नाही पप्पा, आतल्या खोलीमध्ये अभ्यास करत बसलेली. उद्या शाळेला सुट्टी आहे ना, मग पप्पा आपण उद्या बाहेर जाऊया का?
दीक्षा बाळा, मला उद्या जॉबला सुट्टी नाही.
दरवेळेस पप्पा तुम्ही असेच करता. कट्टी, मला नाही बोलायचं तुमच्याशी. Good night.
खूप थकलोय, थोडा आराम करतो.
ही तुमचीच पुण्याई, हा तुमचाच आधार. ही तुमचीच पुण्याई, हा तुमचाच आधार. मिळते भाकर हक्काची, अनमुभाही जगण्याची. मिळते भाकर हक्काची, अनमुभाही जगण्याची. ही तुमचीच पुण्याई, हा तुमचाच आधार. ही तुमचीच पुण्याई, हा तुमचाच आधार.
दीक्षा उठ बाळा, सकाळ झाली. जा लवकर फ्रेश हो, आपल्याला बाहेर फिरायला जायचंय.
पप्पा, I am ready.
फिरायला जाऊया.
पप्पा, आपण कुठे जात आहोत?
बाबासाहेबांच्या स्मारकच्या इथे जात आहोत. ऐका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक समाज सुधारक होते आणि त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली महू गावात झाला होता.
आज आपण खूप एन्जॉय केलं ना? दीक्षा बाळा, मी खूप थकलोय. आता मी थोडा आराम करतो, पण तू कुठे बाहेर जाऊ नकोस हा.
हो पप्पा.
मुलांनो, तुमच्यापैकी कोणी बाबासाहेबांवरती भाषण करणार आहे का? जे करणार आहेत त्यांनी हात वरती करा. दीक्षा, ये बाळ पुढे.
सर्वप्रथम सर्वांना माझं जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते एक महान समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली महू गावात झाला होता. त्यांनी दलित लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट केला. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्काचे समर्थन केले. तसेच महिलांना आणि कामगारांना त्यांचा हक्क मिळवून दिला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ
दीक्षा, मी गेले कुठं? दीक्षा, दीक्षा, ताई, माझ्या मुलीला तुम्ही पाहिलं का?
विहारात भाषण देतीये, किती छान.
काही महिन्यानंतर म्हणजे 6 डिसेंबर 1956 साली त्यांचे निधन झाले. जय भीम.
बाळा, आज तू खरंच मला डॉक्टर बाबासाहेबांची एक आठवण करून दिलीस.
पप्पा, ही आठवणच नव्हे तर माझ्या जीवनातला एक अविस्मरणीय दिवस आहे.